धैर्य, त्याग आणि अतूट बंधुत्वाची हृदयस्पर्शी कहाणी समोर आली. महाराष्ट्र पोलीस दलातील एका कर्मचाऱ्याने आपल्या धाकट्या भावाचा जीव वाचवण्यासाठी स्वतःच्या प्रकृतीचा लिव्हरचा एक भाग दान केला. शौर्य नेहमी रस्त्यावरच दिसते असे नाही, कधी कधी ते ऑपरेशन थिएटरमध्येही घडते, याची ही जिवंत साक्ष आहे. ही जीवनदायी यकृत प्रत्यारोपण शस्त्रक्रिया मुंबई सेंट्रल येथील वोक्हार्ट रुग्णालयात डॉक्टर स्वप्नील शर्मा यांच्या नेतृत्वाखाली यशस्वीपणे पार पडली. अडतीस वर्ष धाकटा भाऊ नित्यानंद रोकडे अत्यंत गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल होता. त्याला तीव्र ॲक्यूट ऑन क्रोनिक लिव्हर फेल्युअरचा त्रास होता. तीव्र पिवळेपणा, व्हेंटिलेटरवरील अवलंबित्व आणि रक्तदाब टिकवण्यासाठी औषधांची गरज अशी त्याची प्रकृती होती. त्याच्या जगण्याची एकमेव आशा म्हणजे तातडीचे यकृत प्रत्यारोपण. क्षणाचाही विलंब न लावता महाराष्ट्र पोलीस दलात कार्यरत असलेला त्याचा मोठा भाऊ संतोष रोकडे जिवंत दाता म्हणून पुढे सरसावला. दाता भावाने सांगितले, पोलीस म्हणून आम्हाला इतरांचे प्राण वाचवण्याचे प्रशिक्षण दिले जाते, स्वतःचा धोका पत्करूनही. पण यावेळी ती वर्दी किंवा कर्तव्याची बाब नव्हती, तो माझा धाकटा भाऊ होता. जर मी त्याला आयुष्याची दुसरी संधी देऊ शकत नसेल तर माझ्या मनात कोणताही प्रश्न नव्हता, त्यानेही माझ्यासाठी हेच केले असते.
पहले तो इनवाइट करता हूँ हमारे वोकहार्ट हॉस्पिटल के जो सेंटर हेड है, दो शब्द आपके साथ बात करेंगे, please.
First of all, thank you so much for को मीडिया डेलीगेट्स को साथ में देख के बहुत ही अच्छा लग रहा है। Heading the hospital for Wockhardt Hospital Mumbai Central में के अंदर में एक कमेटी होती है, तो जो भी ट्रांसप्लांट होता है उससे पहले ये कमेटी का पेनक्रियाज, इंटेस्टाइन, हार्ट ट्रांसप्लांट और ये कमेटी मेंबर्स का काम होता है एस्टेब्लिश करना रिलेशनशिप. इंटेक अपटेक नहीं है ना, ऐसा नहीं है कि कोई किसी को बता रहा है कि मैं मेरी वाइफ को दे रहा हूँ या चाचा को दे रहा होता है. तो हमने ये कमिटीज के अंदर में इतने सारे आज ज्यादा हूँ क्योंकि इनके केस में मैंने देखा हुआ है स्ट्रेट अवे आके जब ये ट्रांसप्लांट के लिए हमारा मीटिंग, भाई है मेरा, तो वो तो बनता है, वो I never forget sir, आपको याद नहीं होगा. मैं ये फीलिंग मुंबई सेंट्रल से जब चालू, मुझे सोचा कि सही में कल उठ के अगर मुझे मेरा पार्ट ऑफ लिवर, तो ये बहुत बड़ा डिसीजन है, not only about giving a part of a liver to, I mean I have two daughters, मेरी दो लड़कियां हैं, तो my wife will always say कि दोनों हेल्दी नहीं रह सके. सो इमोशनली ये हमारे हिसाब से ऐसे बहुत सारे इमोशंस हम हॉस्पिटल में देखते रहते हैं, but this time we thought.
ज्यावेळेस मला समजलं की माझ्या भावाचं लिव्हर डॅमेज झालेलं आहे, डॉक्टर स्वप्नील सरांनी सांगितले तुझं लिव्हर चेंज करावं लागेल. त्यावेळेस मला थोडं पायाखाली जमीन हलली, मी सरकली मी. त्यामुळे मी एकदम विचारात पडले की आता माझ्या भावाचा जीव कसा वाचवायचा. आणि स्वप्नील सरांनी मला कन्व्हिन्स केलं की तुम्ही जर लिव्हर डोनेट केलं तर तुमचा भाऊ वाचू शकतो. आणि खरंच आज त्यांचे मी उपकार मानतो की त्यांनी लिव्हर ट्रान्सफर केल्यानंतर माझा भाऊ वाचलेला आहे आणि खूप खूप आनंदी आहे सध्या त्याच्याबद्दल. आणि लिव्हर डोनेट केल्यामुळं जो लिव्हर डोनर आहे त्याला काही प्रॉब्लेम होत नाही. आहे तसं थोडं पहिल्यासारखा राहतो, तसंच बाद नंतर पण आहे. त्याबद्दल काय
एकीकडे आपण बघतो की आजच्या पण.
आजच्या युगामध्ये भाऊ भाऊ कोणाचा नसतो. पण माझी आई दोन हजार तीनमध्ये एक्सपायर झाली, जेव्हा माझे लहान भाऊ होते, त्यांना मी लहानाचं मोठं केलं आणि सर्व जबाबदारी माझ्यावर होती. आणि माझ्या प्रश्न पुढे पडला होता की माझ्या भावाला वाचवायचं आहे यामधून कसंही करून, की मी माझ्या आईला वचन दिलं होतं की तुझ्या पोरांना काही होऊ देत नाही. ते आज मी शब्द मी पाळलेला आहे आणि आज भाऊ आहे माझा.
मी असं सांगेन की आज जगासमोर असं सांगेन की आज भाऊ भावाचा नसतो, रक्तातलं नातं असतो.
कि पीछे लेना हाथ, उंगली आ रहा है.
भाऊ हा एक रक्तातला नाता असतो. त्याने सिद्ध करून दाखवलेलं आहे. रक्तातलं नातं तर असतं, रक्तातले रक्तातलं नातं ही उपयोगी येऊ शकतं. म्हणजे आज आजकाल म्हणजे भाऊ भावाला ओळखत नाही, हे नाही. त्यांनी आज ही माझ्या म्हणजे माझी जी परिस्थिती, मी आज हे जिवंत आहे, माझ्या मोठ्या भावामुळे मी आज जिवंत आहे, डॉक्टर स्वप्नील डॉक्टरमुळे जिवंत आहे. त्यांनी सहकार पुढाकार घेतला की ज्यावेळेस मला कळलं आणि त्यालाही कळलं की बाबा म्हणजे डॉक्टरने सांगितले की असं असं सांगितलेलं आहे आणि तुम्हाला डोनरची आवश्यकता आहे, त्यानं निसंकोचपणे माझ्या भावाने मला मला तू काळजी करू नको, मी आहे, हा शब्द बोला. म्हणजे खूप हे वाटलं, म्हणजे आधारस्तंभासारखं वाटलं. आणि सांगण्याप्रमाणे म्हणजे की रक्तातले नाते आणि बाहेरचे नाते त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणलं तर डॉक्टर धरून आज लिव्हर ट्रान्सप्लांटला माझे सात महिने झालेले आहेत, सात महिने होऊन गेलेले आहेत. आज मी जे उभा आहे, स्वप्नील डॉक्टर आणि माझा भाऊ मोठा भाऊ संतोष रोकडे यांच्या प्रयत्नाने मी आज इथे उभा आहे.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.